NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी. घोणस हा एक अतिशय विषारी साप आहे, जो भारतातील प्रमुख चार विषारी सापांपैकी एक आहे. हा साप त्याच्या पाठीवरच्या बदामी आकाराच्या वैशिष्ट्यपूर्ण नक्षीवरून ओळखला जातो. घोणस साप धोका जाणवल्यास कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करतो. या सापाने चावा घेतल्यास तातडीने रुग्णाला दवाखान्यात नेऊन प्रतिविष अँटीवेनम घेणे आवश्यक आहे. घोणस सापाची वाढती संख्या शेतकऱ्यांच्या जीवावर बेतत आहे. साप सहसा माणसाच्या वाटेला जात नाही, मात्र प्रजनन काळात किंवा थंडीच्या दिवसात तो अडगळीच्या ठिकाणांमधून बाहेर पडतो. त्यामुळे त्या काळात अधिक सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. हा साप कोकण भागात जास्त आढळत होता. हवेली तालुक्यात मोठ्या प्रमाणात नर्सरीचा व्यवसाय असल्यामुळे लाल मातीची व्यवसायासाठी गरज असते. या सापांची पिल्ले या मातीतून या भागात येऊन मोठा प्रसार झाल्याचे या प्रजातीच्या सापांची प्रजनन क्षमता मोठी आहे. या सापाचा प्रजननाचा काळ मे ते जुलै हा आहे. घोणस साप शरीरातच अंडी उबवून एका वेळेस सहा ते नव्वद पिलांना जन्म देऊ शकते. यामुळे त्यांच्या संख्येत वाढ झाल्याचे सर्पमित्रांचं म्हणणं आहे. तामिळनाडू राज्यात प्रत्येक वर्षी घोणस सापाच्या दंशामुळे सुमारे नऊ ते दहा हजार लोकांचा मृत्यू होतो. मित्रांनो, त्यांच्या नैसर्गिक अधिवासामध्ये हे साप राहिल्यास सुमारे नऊ ते दहा वर्ष जगतात. मात्र यांना बंदी करून ठेवले आणि सगळे काही जागेच्या जागी दिले तर हे साप तब्बल पंधरा वर्ष देखील जगू शकतात. घोणस चावल्यानंतर रुग्णास चावलेल्या ठिकाणी वेदना, सूज आणि रक्तस्राव होऊ शकतो, जो काही तासांनी वाढतो. रक्ताभिसरण आणि रक्ताच्या गुठळ्या होण्याच्या प्रक्रियेवर परिणाम करणारे विष असल्याने रक्तस्रावामुळे गंभीर गुंतागुंत होऊ शकते आणि त्यामुळे श्वास घ्यायला त्रास होऊ लागतो. तातडीने वैद्यकीय मदत घेणे आवश्यक आहे, कारण वेळेवर उपचार न मिळाल्यास गंभीर परिणाम होऊ शकतात. एक ते दोन तासात रुग्णाला रुग्णालयात उपचार मिळणे गरजेचं असते, अन्यथा रुग्णाला धोका निर्माण होऊ शकतो. हा साप थंड ठिकाणी आढळतो, त्यामुळे शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगून शेतीत काम केलं पाहिजे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.